गुजरातमधील गिर अभयारण्य हे सिंहांसाठी जगप्रसिद्ध आहे. इथं दोन सिंहाच्या जोडीनं राज्य केलं, ज्याने सर्वांचे मन जिंकले. सर्वजण त्यांना जय वीरू म्हणत होते. पण आता हे दोन्ही सिंह या जंगलात राहिले नाहीत. यांची मैत्री इतकी पक्की होती की एका महिन्याच्या आत जय आणि वीरू याचा मृत्यू झाला आहे. गुजरातच्या गिर राष्ट्रीय अभयारण्यात दोन सिंहाची मैत्री इतकी होती की लोक त्यांना जय आणि वीरू म्हणत. एकोणीसशे पंच्याहत्तरच्या ब्लॉकबस्टर चित्रपट शोलेमधील जोडप्याप्रमाणे हे दोन्ही सिंह देखील एकमेकांशिवाय अपूर्ण होते. वर्षानुवर्ष हे दोघे गिरच्या जंगलात एकत्र फिरत राहिले, ज्याच्या कथा जंगलांच्या वाटांपासून पर्यटकांच्या ओठांपर्यंत ऐकू येत होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही यावर्षी त्यांच्या गिर भेटीदरम्यान ही अनोखी जोडी पाहिली. पण आता हे दोन सिंह फक्त आठवणीतच राहिले. जंगल युद्धात यांचीही मैत्री तुटली. पण जंगलाचा कायदा खूप कठोर आहे. एक महिन्यापूर्वी जेव्हा जय आणि वीरू एकमेकांसोबत नव्हते, तेव्हा दोघांनाही वेगवेगळ्या एरियात वर्चस्वासाठी लढावं लागलं. त्या लढाईत गंभीर दुखापत झाली. अकरा जून रोजी वीरूचा मृत्यू झाला, तर मंगळवारी जयने अखेरचा श्वास घेतला.